हे पाच साधे टेस्ट जे तुम्ही घरबसल्या शून्य खर्चात करू शकता आणि समजू शकता की तुम्ही खरंच हेल्दी आहात की नाही, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. हेल्थ तपासण्यासाठी ब्लड टेस्टचा वेट करण्याची अजिबात गरज नाही. या पाच सोप्या सेल्फ चेकने तुम्ही स्वतःच तुमची हेल्थ इव्हॅल्युएट करू शकता, कधीही, कुठेही आणि एकही रुपया खर्च न करता. तुम्ही पण हे करून पहा. पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या डेली हेल्थ डोससाठी दीपक फिटनेस कोचला नक्की फॉलो करा. पहिला टेस्ट, तुमच्या हाताची त्वचा हलकं पिंच करा. जर त्वचा परत नॉर्मल यायला 2 सेकंदापेक्षा जास्त वेळ घेत असेल, तर याचा अर्थ तुमच्या शरीरात पाण्याची कमतरता आहे. दुसरा टेस्ट, खुर्चीवरती बसून बघा आणि कोणताही हाताचा आधार न घेता उभे राहा. जर तुम्ही सहजपणे उभे राहू शकत असाल, याचा अर्थ तुमचे मसल्स आणि जॉईंट स्ट्रॉंग आहेत. तिसरा टेस्ट, एक खोल श्वास घ्या आणि 30 सेकंदासाठी श्वास थांबवून ठेवा. जर तुम्ही ते सहजपणे करत असाल, तर तुमचे लंग्स स्ट्रॉंग आणि हेल्दी आहेत. चौथा टेस्ट, उठल्यावर ब्रश करण्यापूर्वी थोडंसं लिंबू आणि मेथी खाऊन बघा. यातून तुमच्या शरीराची ॲसिडिटी आणि डायजेशनचे कंडिशन्स कळते. कमेंट करा, यापैकी कोणता टेस्ट तुम्ही करू शकता आणि कोणता करू शकत नाही आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.